सायटिका म्हणजे काय आणि स्लिप डिस्क म्हणजे काय? तर जेव्हा डिस्क ही बाहेर पडते, डिस्क ही बाहेर पडते त्याला म्हणायचं स्लिप डिस्क.
हां. ओके.
आणि ती स्लिप डिस्क झालेली डिस्क ही तुमच्या मज्जातंतूवरती दबते, नर्ववरती दबते, त्याला म्हणायचं सायटिका. मग ती मुंग्या चालू करते.
ओके, ओके, ओके. हां.
एल थ्री एल फोर मध्ये जर दबली तर पेशंटच्या थाईजमध्ये म्हणजे मांडीच्या पुढच्या भागात मुंग्या येतात. एल फोर एल फाईव्ह मध्ये जर नस दबली गेली, सायटिक नर्व पिन झाली तर पिंढऱ्यांच्या तिथे हॅमस्ट्रिंगच्या मागे दुखायला लागतं.
हां.
सकाळी उठल्यानंतर कंबर अवघडायला लागते. रोज सकाळी उठलं की कंबर अवघडते, दिवसभर बरं वाटतं. ही सगळी जी लक्षणं आहेत ही होण्यामागची कारणं तुम्हाला मी मगाशी सांगितली की पटकन मुवमेंट, फास्ट एका सेकंदात तीन मुवमेंट करणं, झटका बसल असं काहीतरी, स्पीड ब्रेकरवरती गाडी जोरात आदळणं, खूप ट्रिपचा प्रवास करणं चुकीचा, तर या सगळ्या गोष्टीमुळे होतं.
हां.
यासाठी एकच आहे की तुम्ही कंपल्सरी रोज व्यायाम जर केले, सूर्यनमस्कारासारखा व्यायाम रोज करताय, वीस ते तीस सेकंद एका पोझिशनमध्ये होल्ड करताय, असे सहा सूर्यनमस्कार रोज मारले तर तुमच्या पाठीमध्ये ताकद निर्माण होणार आहे आणि गादी स्लिप होणार नाही.